नमस्कार मंडळी, आज आपण गौरी गणपती विशेष अगदी 25-30 मिनिटात तयार होणारा चटपटीत महिनाभर टिकणारा खमंग कुरकुरीत पदार्थ करतोय. खास टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या ज्यामुळे पदार्थ अजिबात जास्त तेलकट वगैरे होणार नाही. इथे एक मसाला करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा कच्ची बडीशेप, 2 चमचे अख्खे कच्चे धणे आणि 1 चमचा साखर घ्यायची. यामध्ये काही मसाले घालायचे. 2 चिमूट हिंग, पाव चमचा हळद, 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडरने रंग छान येतो आणि खूप तिखट होत नाही. आणि 1 चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर. हे मसालेसुद्धा धने बडीशेपसोबत मिक्सरच्या भांड्यात काढायचे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता हे संपूर्ण साहित्य मोजण्यासाठी मी नाश्त्याचा हा चमचा वापरला. फक्त आमचूर पावडर किंवा चाट मसाला भरताना थोडंसं लेवल करून भरा, खूप उंच शीग लावून भरू नका. आता हे संपूर्ण साहित्य पाणी वगैरे न घालता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आहा, झाकण उघडल्याबरोबर मंडळी इतका जबरदस्त सुगंध आला ना, मस्त हा चटपटीत मसाला तयार झालाय. कशाचा आहे, किती प्रमाणासाठी आहे पुढे कळेलच. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलंय. पुऱ्या तळण्यासाठी कसं परफेक्ट गरम तेल करतो अगदी त्याच पद्धतीने आहे. गॅस मोठा ठेवायचा. एका चाळणीमध्ये अर्धा कप शेंगदाणे घालायचे. साल तडकेपर्यंत खमंग तळून घ्यायचे. असे चाळणीमध्ये तळल्याने काय होतात, आपल्या यावर कंट्रोल राहतो. जेव्हा हवे तेव्हा आपण लगेच काढू शकतो. ओव्हरकुक होत नाही, करपट लागत नाही ओव्हरकुक झाल्यामुळे. आणि ओव्हरकुक झाले, जास्त वेळ तेलात राहिले तर खूप तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात. डायरेक्ट तेलात घातले तर झाराने काढायला खूप वेळ लागतो. त्यापेक्षा असे चाळणीत तळायचे म्हणजे परफेक्ट तळले जातात. शेंगदाणे तळून काढून घेतले. त्यानंतर पाव कप डाळवं म्हणजेच फुटाणा डाळ किंवा डाळ्याला म्हणतात ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे. डाळवं आधीच भाजलेलं असतं म्हणून याला खूप जास्त तळायचं नाही, नाहीतर हे कडक होतात. फक्त हलका तांबूस रंग आला की काढून घ्यायचं. डाळवं सुद्धा डायरेक्ट कढईत घातलं की त्याला गोळा करणं शक्य होत नाही आणि ते मग करपतात, म्हणून या पद्धतीने तळून घ्या. डाळवं सुद्धा तळून झालं. आता पाव कपला थोडेसे कमी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप घेतलेले आहे, यांना सुद्धा आपण छान तांबूस रंगावर तळून घेणार आहोत. सुक्या खोबऱ्यामध्ये कसे ऑइल कंटेंट असतात, डायरेक्ट तेलात घातले लवकर बाहेर काढले नाही तर हे करपतात, म्हणून चाळणीवर तळल्यास ना परफेक्ट आपल्याला तळता येतात. अशी एखादी चाळणी किंवा पुरणाची चाळणी किंवा पीठ चाळायची चाळणी तुम्ही पकडमध्ये धरून हे साहित्य तळू शकतात. खोबरं सुद्धा तळून झालं. आता काही काजू पाकळ्या आपण तळून घेणार आहोत. मस्त बदामी रंग आलाय, यांना सुद्धा काढून घ्यायच्या. त्यानंतर 2 चमचे बेदाणे छान फुलेपर्यंत तळून घ्यायचे. खूप वेळ लागत नाही, काही सेकंदांमध्येच तळले जातात. जास्त जर तळले गेले तर तेलकट होऊन चवीलाही अजिबात चांगले लागत नाही. फुलले की काढून घ्यायचे. त्यानंतर आता हिरवी मिरची आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. ही खूप तिखट आहे म्हणून मी 2च मिरच्या घेतल्या. कमी तिखट असेल तर तुम्ही 7-8 सुद्धा घेऊ शकतात किंवा तुमच्या आवडीनुसार सुद्धा. मिरची आता चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळायची, चांगली कडक व्हायला हवी, लालसर व्हायला हवी. मिरची जर थोडीफारही ओलसर राहिली तर तयार होणारा पदार्थ महिनाभर टिकत नाही, मऊ पडू शकतो.
मिरची तळून झाल्यानंतर कढीपत्त्याची पानंसुद्धा मस्त चाळणीमध्ये खळखळ वाजेपर्यंत कुरकुरीत तळायची. कढीपत्ता छान तळला जावा म्हणून काय करायचं, 2 दिवस घरात सावलीत असाच वाळू द्यायचा, यातलं सगळं पाणी निघून जातं, पटकन तळला जातो आणि कुरकुरीत होतो. संपूर्ण साहित्य इथे मी तळून घेतलेलं आहे. आता याला एका मोठ्या स्वच्छ आणि कोरड्या ताटामध्ये काढून घ्यायचं. तर आज आपण तळलेल्या पोह्यांचा चिवडा करतोय. तळलेल्या पोह्यांचा चिवडा करायचा म्हटलं की बऱ्याच जणांना टेन्शन येतं की हा तेलकट होईल, पण माझी गॅरंटी आहे, माझ्या पद्धतीने चिवडा केला तर चिवडा अजिबात तेलकट होणार नाही. इथे 250 ग्रॅम मी जाड पोहे घेतले. नेहमीचे कांदे पोहेचे पोहे असतात ना, ते नाहीये, थोडेसे जाड पोहे मिळतात, हे ते पोहे आहे. आता हे पोहे तेलकट होऊ नये म्हणून तळायचे कसे? कढईत तेल छान गरम झालंय, खूप धूर येईल इतकं गरम नको आणि खूप गार नको. आता यामध्ये चाळणी ठेवायची, त्यामध्ये मुठभर पोहे घालायचे. पोहे घातल्यानंतर काही सेकंदांमध्येच लगेच तळून वरती फुलून येतात. या पद्धतीने फुलले की लगेच काढून घ्यायचे. काही सेकंद लागतात फक्त यांना तळायला. फुलल्या फुलल्या लगेच काढून एका चाळणीत काढायचे. या पद्धतीने पोहे तळले तर पोहे अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही आणि चिवडासुद्धा अजिबात तेलकट होत नाही. फक्त तळण्यासाठी या पद्धतीने तळा, मग पहा तुमचा तळलेल्या पोह्यांचा चिवडा किती खमंग आणि अजिबात तेलकट नसणारा होतो. फक्त गॅस मोठा ठेवायचा, चाळणीत मुठभर पोहे घालायचे, लगेच वरती फुलून आले की काढून टाकायचे. फुलल्यानंतर सुद्धा तुम्ही तेलात ठेवले तर मग ते एक्स्ट्रा तेल शोषून घेणार आणि तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये पोहे घातले तर ते झाऱ्याने लवकर काढता येत नाही, खूप जास्त तळले जातात, जास्त तेल शोषून घेतात, म्हणून तळलेल्या पोह्यांचा चिवडा तेलकट होतो. म्हणून या पद्धतीने चाळणीवर तळायचा. तळत असताना एका वेळेला खूप पोहे सुद्धा घालायचे नाही, मी तर सांगेल फक्त मुठमुठभर पोहे घाला आणि परफेक्ट तळून घ्या. पहा घातले, काही सेकंदांमध्येच फुलून वरती आले. फुलल्या फुलल्या लगेच काढायचे. फुलल्यानंतरही आपण जास्त वेळ तेलात ठेवले ना तर मग ते तेलकट होतं. सगळे पोहे आणि संपूर्ण साहित्य मंडळी तळून झालंय. पटकन चिवडा मिक्स करून घेऊया. तर हे तळलेले गरमागरम पोहे लगेच ताटात काढायचे शेंगदाणे वगैरे सोबत आणि या गरम पोह्यांवर तयार करून घेतलेला चिवडा मसाला घालायचा. पाव किलो पोहे घेतले, त्यासाठी हा चिवडा मसाला आणि संपूर्ण साहित्याचं अचूक प्रमाण आहे. परफेक्ट मार्केटमध्ये मिळतो तसाच, मी तर म्हणेल मार्केटमध्ये मिळतो ना त्यापेक्षाही जास्त चविष्ट हा चिवडा तयार होतो. गरम गरम तळलेल्या पोह्यांवर हा चिवडा मसाला घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. गरम पोह्यांवर चिवडा मसाला घातल्याने काय होतं, पोहे गरम असतात, त्यांना व्यवस्थित मीठ आणि संपूर्ण मसाला लागला जातो आणि परफेक्ट असा आपला चिवडा तयार होतो. या पद्धतीने मिसळून घ्यायचं. गरम असल्यास चमचाने करा. जसं जसं आपण मिक्स करतो याला छान असा रंग येतो आणि हे चांगलं एकजीव होतं. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. मोजून 25 ते 30 मिनिटं लागतात हा चिवडा करायला. अतिशय कुरकुरीत होतो, अजिबात तेलकट होत नाही. मी तुम्हाला पुढे दाखवतेच.
पाहू शकतात चिवडा मी छान एकजीव केला आणि रंग किती सुरेख आलेला आहे. शेंगदाणे वगैरे सुद्धा एकसारखे दिसत आहे, ना कमी आहे ना जास्त आहे. ताटाच्या तळाला पहा, अजिबात तेल नाही आहे. मी तुम्हाला हात घासून दाखवते, चिवडा चुरून सुद्धा दाखवते. माझ्या हातावर तुम्हाला पचपच तेल वगैरे कुठे काहीच दिसणार नाही. पाहू शकतात किती परफेक्ट चिवडा झाला. फक्त पोहे तळताना काळजी घ्यायची, धूर येईल इतकं कडकडीत गरम तेल नको आणि खूप कमी गरम नको. धूर येईल असं असलं तर पोहे करपतील आणि कमी असेल तर पोहे तेल शोषून घेतील आणि तेलकट होतील. चुरून दाखवते चिवडा. आवाज ऐकला ना किती कुरकुरीत झालाय, अजिबात तेलकट झालेला नाही. विश्वास ठेवा मंडळी, या पद्धतीने तळलेल्या पोह्यांचा चिवडा करून पहा, अतिशय खमंग कुरकुरीत आणि छान होतो. महिनाभर असाचा असा राहतो, अजिबात डब्याच्या तळाला मसाला जाऊन बसत नाही किंवा तेल साचत नाही. करून पहा. याआधी मी गौरी गणपती विशेष इन्स्टंट गव्हाच्या पिठाची चकली, गोड चंपाकळी, कोकोनट शंकरपाळी सगळ्या रेसिपी दाखवल्या. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की करा. तुम्ही सुद्धा या गौरी गणपतीला माझ्या या पद्धतीने हा चटपटीत चिवडा करा, सगळ्यांना खूप आवडेल. करायला सोपा आहे, चिवडा मसाला घरीच केला त्यामुळे अजूनच सोपं. चवीला अप्रतिम झाला, आंबट गोड तिखट चटपटीत, मीठ परफेक्ट आहे, अजिबात तेलकट नाहीये आणि खुसखुशीत कुरकुरीत झालाय. करून पहा चिवडा. कशी वाटते रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा. नातेवाईक, मित्रमंडळी, मैत्रिणींना रेसिपींची लिंक शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपली रेसिपी तयार करतील आणि त्यांचा आस्वाद घेतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.